नमस्कार, vinayakghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सन 2021च्या मराठी या विषयाच्या पेपरचं ॲनालिसिस पाहिले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सन 2019च्या मराठी या विषयाचं ॲनालिसिस पाहणार आहोत. म्हणजेच कोणत्या घटकावरती प्रश्न विचारलेले आहेत आणि ते प्रश्न कसे विचारलेले आहेत या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करणार आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा ठरवता येईल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 2019च्या प्रश्नपत्रिकेचं म्हणजे मराठी घटकावर आलेल्या प्रश्नांचं स्वरूप नेमकं काय आहे ते पाहूया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती ही साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? पर्याय आहेत कथा, काव्य, नाटक, कादंबरी. आणि याचं योग्य उत्तर आहे कादंबरी. म्हणजे ययाती हे काय आहे? कादंबरी आहे. याचे लेखक कोण आहेत? वि स खांडेकर हे ययाती या साहित्यकृतीचे लेखक आहेत आणि त्यांना ययाती या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. म्हणजेच या ठिकाणी दोन प्रकारचे प्रश्न एकाच प्रश्नामध्ये विचारलेले आहेत. म्हणजेच काय, साहित्याचा प्रकार कोणता आहे हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर या साहित्यकृतीला कोणता पुरस्कार मिळालेला आहे, तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजेच यामध्ये आपल्याला मराठी साहित्यातील पुरस्कार, त्याचबरोबर साहित्यिक आणि त्यांच्या साहित्यकृती, मग त्या साहित्यकृतींचे प्रकार कोणते कोणते आहेत, मग ती कथा आहे की काव्य आहे म्हणजे कविता संग्रह आहे, नाटक आहे की कादंबरी आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपल्याला मराठी साहित्यिक, त्यांच्या साहित्यकृती, त्याचबरोबर त्यांना मिळालेले पुरस्कार या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर ययाती ही कादंबरी वि स खांडेकर यांची आहे आणि या साहित्यकृतीला म्हणजेच ययाती या साहित्यकृतीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात आवश्यक आहे? आत्मवृत्तात्मक, वैचारिक, कल्पनारम्य, वर्णनात्मक. आणि याचं योग्य उत्तर आहे आत्मवृत्तात्मक. हा प्रश्न निबंध लेखन म्हणजे आपण 6वी ते 10वीपर्यंत म्हणजे 5वीपासून मराठी भाषेमध्ये आपण निबंध लेखन करतो, तर त्या निबंध लेखनामध्ये निबंध लेखन करत असताना निबंध लेखनाचे वेगवेगळे प्रकार जे आहेत, तर त्यामध्ये आत्मवृत्तात्मक निबंध असेल, वैचारिक निबंध, कल्पनारम्य, वर्णनात्मक निबंध, म्हणजे नेमकं ते निबंध म्हणजे काय आणि मग त्यामध्ये प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर आपण आत्मवृत्तात्मक म्हणजे प्रथम पुरुषी एकवचनी जी सर्वनामं आहेत ते कोणती, मी. मग यामध्ये जेव्हा आपण स्वतःबद्दल माहिती म्हणजे समजा नदीचे आत्मवृत्त लिहिताना नदी बोलत आहे असे आपण समजून नदीचे आत्मवृत्त लिहित असतो. अशाच प्रकारे मग आत्मवृत्तात्मक निबंधामध्ये प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर केला जातो. त्याचबरोबर मग आपल्याला निबंधाचे इतर प्रकार, मग त्या प्रकारांमध्ये नेमकं काय लिहिणं अपेक्षित असतं हे देखील आपल्याला अभ्यासणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर तो म्हणाला मी येईन या वाक्यात किती विरामचिन्हे आहेत? पर्याय आहेत 2, 3, 6, 1 आणि याचे योग्य उत्तर आहे 3 विरामचिन्हे या वाक्यामध्ये आहेत. तर पहिलं विरामचिन्ह कोणतं? तो म्हणाला नंतर स्वल्पविराम, त्यानंतर दुसरं विरामचिन्ह दुहेरी अवतरण चिन्ह. हे दुहेरी अवतरण चिन्ह जरी दोन्ही बाजूनी दिलं असेल तरी ते एकच चिन्ह म्हणून गृहीत धरलं जातं. हे अशा प्रकारे हे दुहेरी अवतरण चिन्ह इकडून आणि इकडून दिलं जातं तर ते एकच चिन्ह असतं. त्यानंतर तिसरं जे चिन्ह आहे ते आहे पूर्णविराम, म्हणजेच यामध्ये असणारी विरामचिन्हे कोणती कोणती आहेत? स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह आणि पूर्णविराम ही 3 विरामचिन्हे या वाक्यामध्ये आहेत. आणि हा प्रश्न विरामचिन्हे या घटकावरती विचारलेला आहे. मग विरामचिन्हांचा अभ्यास करत असताना आपल्याला प्रत्येक विरामचिन्ह मग त्याचं चिन्ह कोणतं कोणतं आहे, म्हणजे जसं की पूर्णविरामचं हे चिन्ह आहे, दुहेरी अवतरण चिन्हाचं हे आहे, स्वल्पविरामाचं हे आहे, त्यानंतर संयोग चिन्ह म्हणजे नेमकं कसं असतं, एकेरी अवतरण चिन्ह कसं असतं, प्रश्नचिन्ह कसं असतं, उद्गारवाचक चिन्ह कसं असतं, म्हणजे त्यांच्या खुणा माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांचा वाक्यात वापर कोठे केला जातो आणि कशा पद्धतीने केला जातो या बाबी पाहणं देखील आपल्यासाठी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण कोणते? साजेसा, नुमजे, हातून, एक एक आणि उत्तर आहे साजेसा. हा प्रश्न संधी विचार या घटकावरती आपल्याला विचारलेला आहे. तर यामध्ये संधीचे एकूण 3 प्रकार आहेत. ते कोणते कोणते? स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. मग स्वरसंधीचे देखील 2 उपप्रकार आहेत, तर त्यामध्ये पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. तर यामध्ये पूर्वरूप संधी म्हणजे काय? तर पहिला स्वर म्हणजेच पूर्व स्वर न बदलता तसाच राहतो व दुसरा स्वर लोप पावतो, याला पूर्वरूप संधी असे म्हणतात. तर पररूप संधी म्हणजे काय? तर दुसरा स्वर म्हणजेच परस्वर कायम राहतो आणि पहिला स्वर लोप पावतो. मग यामध्ये पूर्वरूप संधीचं उदाहरण कोणतं आहे तर साजेसा, त्यानंतर कितीसा, इवलासा, नदीत ही आहेत ही पूर्वरूप संधीची उदाहरणे आहेत. तर घरून, धिटाई, ढिगारा, ठराविक ही आहेत ही पररूप संधीची उदाहरणे आहेत. मग संधी, मग संधीचे प्रकार, उपप्रकार आणि संधी साधित झालेले जे शब्द आहेत तर ते कशा प्रकारे होतात किंवा संधी होऊन तयार होणारे जोड शब्द कशा प्रकारे तयार होतात हे अभ्यासणं आपल्याला गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, अव्ययीभाव समासातील शब्द कोणता? गैरहजर, विद्याभ्यास, तोंडपाठ, नवरात्र. आणि याचं योग्य उत्तर आहे गैरहजर. हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. समासाचे एकूण 4 प्रकार आहेत मुख्य, आणि त्यानंतर त्यांचे उपप्रकार देखील आहेत. तर 4 प्रकार कोणते कोणते आहेत? तर पहिला जो प्रकार आहे तो आहे अव्ययीभाव समास, त्यानंतर दुसरा आहे तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि चौथा जो आहे तो आहे बहुव्रीही समास. आणि मग प्रत्येकाचे उपप्रकार आहेत. मग तत्पुरुष समासाचे विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, त्यानंतर कर्मधारय समास, द्विगु समास, मध्यम पदलोपी समास आणि मग त्यांची उदाहरणं, मग त्यांचे नियम काय काय आहेत, तो समास कशा पद्धतीने तयार होतो. म्हणजेच आता जेव्हा अव्ययीभाव समास आपल्याला ओळखायचा असतो तेव्हा पहिला शब्द या ठिकाणी अव्ययीभाव समासामध्ये पहिला शब्द महत्त्वाचा असतो, त्यानंतर तत्पुरुष समासामध्ये दुसरा शब्द महत्त्वाचा असतो, तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात. तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही शब्द महत्त्वाचे नसून तिसऱ्या शब्दाला म्हणजे त्यांच्यापासून दोन्ही शब्दांवरून सूचित होणारा जो तिसरा शब्द असतो त्याला महत्त्व दिलं जातं. अशा प्रकारे हे समास ओळखण्याच्या काही खुणा आहेत. मग समास या घटकावरती आपण सेपरेट व्हिडिओ करणारच आहोत या चॅनलवरती, त्यामध्ये आपण डिटेलमध्ये आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. परंतु जेव्हा आपण या परीक्षेचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला समास हा घटक अभ्यासणं देखील गरजेचं आहे, हे या प्रश्नावरून आपल्या लक्षात येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, छते उन्हाची घराला नांदते जीव पोळती, फुफाट्याच्या वाहना पायामधून घालती, दाह त्यांच्या वेदनांचे झेलीत गेले पाहिजे. यामध्ये संदर्भीय काव्यपंक्तीमध्ये कोणता रस आहे? कवितेचे एकूण 9 रस आहेत. त्यामध्ये शांत रस, शृंगार रस, हास्य रस, करुण रस, त्याचबरोबर अद्भुत रस, हे जे रस आहेत. तर या कवितेमध्ये आपल्याला या ठिकाणी काव्यपंक्ती दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये कोणता रस आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी करुण रस दिलेला आहे. पुढचा प्रश्न, फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, फ. मु. शिंदे, विठ्ठल वाघ. आणि याचं योग्य उत्तर आहे फ. मु. शिंदे. फकीराचे अभंग हा त्यांचा कविता संग्रह आहे. फ. मु. शिंदे यांचं पूर्ण नाव आहे फकीरराव मुंजाजी शिंदे आणि त्यांच्या साहित्यकृती आहेत जुलूस, आई, अवशेष, आदिम, आयुष्य वेचताना, कालमान, गणगवळण, गाथा, फकीराचे अभंग, मी सामील समूहात, सूर्यमुद्रा या त्यांच्या साहित्यकृती आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्र. के. अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केले? केशवसूत, केशवदूत, केशवकुमार, कुसुमाग्रज. आणि याचं योग्य उत्तर आहे केशवकुमार या नावाने प्र. के. अत्रे. प्र. के. अत्रे यांचं पूर्ण नाव काय? प्रल्हाद केशव अत्रे आणि त्यांनी केशवकुमार या नावाने कविता लेखन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण काही महत्त्वाचे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे पाहणार आहोत. तर केशवसूत म्हणजेच कोण आहेत? कृष्णाजी केशव दामले. आणि त्यांना काय म्हणून ओळखलं जातं? तर आधुनिक मराठी काव्याचे जनक म्हणून केशव सुतांना ओळखलं जातं. केशवसुतांचं पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले हे आहे. त्यानंतर कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर, त्यांना आपण वि. वा. शिरवाडकर असं देखील म्हणतो. आणि प्र. के. अत्रे म्हणजेच केशव कुमार या नावाने त्यांनी जे काव्यसंग्रह लिहिलेले आहेत तर ते आहेत झेंडूची फुले व गीतगंगा. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रत्येक चरणात 12 अक्षरे व य य य य य गण ही कोणत्या वृत्ताची लक्षणे आहेत? आणि त्याचं उत्तर आहे भुजंग प्रयात. वृत्त आणि त्या वृत्तांचे प्रकार, त्याचबरोबर त्यांची लक्षणं कोणती आणि त्यांची उदाहरणं यांचा अभ्यास आपल्याला करणं परीक्षेसाठी अत्यंत गरजेचं आहे. कारण 2021ची प्रश्नपत्रिका पाहिली तर त्यामध्ये देखील वृत्तावरती आपल्याला 2 प्रश्न आले होते. त्याचबरोबर अलंकारावर देखील आपल्याला एक प्रश्न विचारलेला होता. या ठिकाणी देखील अलंकार या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न अलंकारावरच आहे. शब्दालंकार प्रकारात मोडणारा अलंकार कोणता? श्लेष, उपमा, उत्प्रेक्षा, भ्रांतिमान. आणि याचे योग्य उत्तर आहे श्लेष अलंकार हा शब्दालंकार या प्रकारामध्ये मोडतो. त्याचबरोबर अजून कोणते कोणते अलंकार येतात शब्दालंकारामध्ये ते पाहूया. शब्दालंकारामध्ये यमक, श्लेष, अनुप्रास. मग श्लेषचे 2 उपप्रकार आहेत, शब्दश्लेष आणि अर्थश्लेष. आणि शब्दश्लेषचे सुद्धा आणखीन 2 प्रकार आहेत, ते आहेत सभंगश्लेष आणि अभंगश्लेष. म्हणजे शब्दालंकारामध्ये तीन मुख्य अलंकार आहेत, त्यामध्ये यमक, श्लेष आणि अनुप्रास हे आहेत. श्लेषचे दोन उपप्रकार शब्दश्लेष, अर्थश्लेष आणि शब्दश्लेषचे दोन उपप्रकार सभंगश्लेष आणि अभंगश्लेष. पुढचा प्रश्न, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार अचूक शब्द कोणता? निघृण, निर्घुण, निर्घृण आणि निर्घृण. या ठिकाणी 3 आणि 4 हे पर्याय थोडेसे सारखे आहेत, परंतु या ठिकाणी न बाणाचं वापरलेलं आहे आणि या ठिकाणी न नळाचं आहे, त्यामुळे निर्घृण पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. शुद्ध लेखन आणि त्याचे नियम कोणते कोणते, अनुस्वाराचे नियम काय आहेत, वेलांटीचे नियम, उकाराचे नियम हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, विजोड शब्दजोडी ओळखा. घर, उंबरा, फूल, ताटवा, पाऊल, वाटा, घोडा, गोठा. तर फुलांचा ताटवा असतो घराला, उंबरा असतो, पाऊल वाटा असतात. तर घोड्याला जोड शब्द काय येईल? शब्दजोडी घोडा, गाडी. त्यामुळे इथे गोठा किंवा घोड्याचा तबेला असं देखील येऊ शकतो, परंतु घोडा आणि गोठा हे या ठिकाणी चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्दाची अचूक जोडी ओळखा. जवळ, पास, रूप, स्वरूप, सुपुत्र, कुपुत्र, कुरूप, विरूप. आणि पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. सुपुत्र, कुपुत्र हे विरुद्धार्थी शब्दाची अचूक म्हणजेच योग्य जोडी आहे. पळसाला पाने तीनच या म्हणीला अर्थदृष्ट्या समांतर असलेली म्हण कोणती? पळसाला पाने तीनच याचा अर्थ काय होतो? पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ होतो की कुठेही जा, सगळीकडे परिस्थिती ही सारखीच असते. मग याच अर्थाची समांतर असलेली म्हण कोणती आहे तर ती आहे घरोघरी मातीच्या चुली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, सर्वसाधारणपणे परिस्थिती आपल्याला तशीच पाहायला मिळते. त्यानंतर बळी तो कानपिळी म्हणजे काय? जो ताकदवान आहे तो कमकुवत माणसांवरती भारी पडतो. त्यानंतर पाचामुखी परमेश्वर. पाचामुखी परमेश्वर याचा अर्थ असा होतो की बहुसंख्य लोक म्हणजेच अनेक लोक जी गोष्ट मानतात ती गोष्ट खरी मानणे याला म्हणायचं पाचामुखी परमेश्वर. तर चोराच्या मनात चांदणे याचा अर्थ एखादं गैरकृत्य करणाऱ्याच्या मनात ते उघडकीस येण्याची भीती किंवा भय सतत त्याच्या मनामध्ये असणे याला म्हणतात चोराच्या मनात चांदणे. त्यामुळे या ठिकाणी या म्हणीला समांतर असणारी म्हण कोणती आहे तर घरोघरी मातीच्या चुली. पुढचा प्रश्न, आधी जन्मलेला या समूहदर्शक शब्दाकरिता कोणता एकच शब्द लागू पडतो? अनुज, सूत, द्विज, अग्रज. आणि याचं योग्य उत्तर आहे अग्रज म्हणजे आधी जन्मलेला. त्यानंतर तर सूत या शब्दाचा अर्थ मुलगा किंवा तनय असा होतो. द्विज म्हणजे ब्राह्मण किंवा पक्षी असा होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, एखाद्या वाक्यात बोलणारा उद्देशाविषयी जे बोलतो त्याला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? उद्देश, विधेय, उद्दिष्ट, वक्ता. आणि याचं योग्य उत्तर आहे विधेय. जेव्हा आपण वाक्य संश्लेषण किंवा वाक्य पृथक्करण हा घटक अभ्यासतो त्यावेळेस उद्देश, त्यानंतर उद्देश विस्तार, कर्म आणि कर्म विस्तार, विधानपूर्वक म्हणजे काय, विधेय विस्तार म्हणजे काय, त्याचबरोबर क्रियापद म्हणजे काय या वाक्यामध्ये, हे जे भाग आहेत तर हे वाक्य पृथक्करण या घटकामध्ये आपल्याला अभ्यासावयाचे असतात आणि यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. या ठिकाणी एखाद्या वाक्यात बोलणारा उद्देशाविषयी जे बोलतो त्याला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात तर विधेय असे म्हणतात. तर उद्देश म्हणजे काय? तर उद्देश म्हणजे कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगणारे जे शब्द असतात त्याला उद्देश असे म्हणतात. पुढचा प्रश्न, तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील, वाक्य प्रकार ओळखा. संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, वाक्य संश्लेषण. आणि याचं योग्य उत्तर आहे केवल वाक्य. या ठिकाणी केवल वाक्य म्हणजेच वाक्यांचे जे प्रकार आहेत, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, त्याचबरोबर प्रश्नार्थक वाक्य, उद्गारार्थक वाक्य असेल, हे जे वाक्यांचे प्रकार आहेत तर त्यावरती आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये मग आपल्याला वेगळे वेगळे वाक्य कसे आहे, कोणते आहेत, तर मग ते ओळखायचे कसे, त्याचबरोबर त्यांचं वाक्य रूपांतर कसं करायचं यावर देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. म्हणजेच केवल वाक्याचं संयुक्त वाक्यात किंवा मिश्र वाक्यामध्ये रूपांतर करा, त्याचबरोबर मिश्र वाक्याचं केवल वाक्यामध्ये रूपांतर करा, अशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. तर केवल वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते त्याला केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. मग केवल वाक्यामध्ये साधे वाक्य, विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी, नकारार्थी या कोणत्याही प्रकारचे असू शकतं, फक्त त्यामध्ये काय असणं गरजेचं आहे तर एकच उद्देश आणि एकच विधेय असणे गरजेचे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कठोर व्यंजन कोणते? झ, घ, ब, ठ. आणि याचं योग्य उत्तर आहे ठ. हा प्रश्न मुळाक्षरे किंवा वर्णमाला आहे, तर या वर्णमालेवरती हा प्रश्न विचारलेला आहे. मग यामध्ये आपल्याला परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला वर्णांचे प्रकार कोणते कोणते आहेत, स्वर, स्वरांची संख्या किती, स्वरादी कोणते, त्याचबरोबर व्यंजन, मग व्यंजनांचे प्रकार, कठोर व्यंजन म्हणजे काय, मृदू व्यंजन म्हणजे काय, हे अभ्यासणं गरजेचे आहे. मग कोणते कोणते कठोर व्यंजन आहेत, कोणते कोणते मृदू व्यंजन आहेत, हे देखील आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला कठोर व्यंजन कोणते कोणते आहेत तर क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ही जी व्यंजने आहेत ही कठोर व्यंजने आहेत. तर ग, घ, ज, झ, त्यानंतर ड, ढ, द, ध, ब, भ ही मृदू व्यंजने आहेत. मग कठोर व्यंजने म्हणजे काय, तर ज्या व्यंजनांच्या उच्चाराची तीव्रता जास्त असते त्यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. तर मृदू व्यंजने म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार सौम्य किंवा कोमल असतो त्या व्यंजनांना मृदू व्यंजने असे म्हणतात. वर्णमाला या घटकाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर त्यामध्ये मग वर्णांचे प्रकार कोणते कोणते आहेत, स्वरांचे वेगवेगळे प्रकार आहेत, सजातीय स्वर, विजातीय स्वर, त्याचबरोबर ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर कोणते आहेत, स्वरादी कोणते आहेत, ह्या सगळ्या बाबी आपल्याला या घटकामध्ये किंवा या भागामध्ये पाहणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, सव्यय अव्यय मिळून शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? 2, 4, 6, 8 आणि पर्याय आहे 8. मग या ठिकाणी आपल्याला कोणत्या घटकावर प्रश्न विचारलेला आहे? शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. मग या 8 जातींचा अभ्यास, त्याचबरोबर त्यांचे प्रकार, उपप्रकार, नाम म्हणजे काय, सर्वनाम म्हणजे काय, विशेषण म्हणजे काय, हे अभ्यासणं या आपल्याला प्रश्नामध्ये किंवा या प्रश्नाच्या अनुषंगाने क्रमप्राप्त आहे. लिंग विचारान्वये चुकीची जोडी कोणती? वारा झुळूक, वृक्ष वेल, नदी नाला, नाला ओढा. आता या ठिकाणी लिंग विचारान्वये विचारलेला आहे. मग या ठिकाणी पुल्लिंगी शब्द दिलेला आहे आणि स्त्रीलिंगी. तो वारा ती झुळूक, तो वृक्ष ती वेल, ती नदी तो नाला. या ठिकाणी तो नाला तो ओढा म्हणजे या ठिकाणी हे दोन्ही शब्द आहेत हे पुल्लिंगी आहेत आणि बाकीचे एक पुल्लिंगी आणि एक स्त्रीलिंगी असे दिलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. वचनानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? विहीर, गहू, शत्रू, लाडू. आणि याचं योग्य उत्तर आहे विहीर.
खालीलपैकी प्रत्ययरहित विभक्ती कोणती? संबोधन, प्रथमा, द्वितीया, चतुर्थी. आणि याचं योग्य उत्तर आहे प्रथमा. मागील व्हिडिओमध्ये देखील आपण विभक्ती आणि त्याचे प्रत्यय पाहिलेले होते. तर यामध्ये विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. कोणते कोणते? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन हे विभक्तीचे एकूण 8 प्रत्यय आहेत. आणि त्यामध्ये प्रथमा ही विभक्ती अशी आहे की या विभक्तीला कोणतेही प्रत्यय नाहीत. संबोधनला एक वचनामध्ये प्रत्यय नाहीत, पण अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय आहे. तर इतर ज्या विभक्ती आहेत तर त्यांना प्रत्येकीला एक वचन आणि अनेक वचन या दोन्हीमध्ये प्रत्यय आहेत. त्यामुळे विभक्ती, त्याचे प्रत्यय आणि त्यांचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे आपल्याला अभ्यासणं या ठिकाणी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रयोग प्रकारात कर्म प्रथमांत असते आणि कर्ता प्रथमांत कधीच नसतो? आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, कर्मणी, कर्तरी, भावे, भावकर्तरी. आणि याचं योग्य उत्तर आहे कर्मणी. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म नेहमी प्रथमांत असते आणि कर्ता प्रथमांत कधीच नसतो. तर कर्तरी प्रयोगामध्ये काय होतं की कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो आणि कर्म हे प्रथमांत नसते. तर भावे प्रयोगामध्ये दोन्हीही कर्ता आणि कर्म हे दोन्ही प्रथमा विभक्तीमध्ये नसतात. त्यामुळे प्रयोग अभ्यासत असताना आपल्याला प्रयोग म्हणजे काय, त्याचे प्रकार, उपप्रकार, त्याचबरोबर त्या प्रकाराची वैशिष्ट्ये किंवा लक्षणे कोणती कोणती आहेत हे अभ्यासणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, बिकट वाट वहिवाट नसावी धोपट मार्गा सोडू नको ही अनंत फंदीची रचना कोणत्या प्रकारातील आहे? या ठिकाणी काव्याचा प्रकार विचारलेला आहे. लावणी, पोवाडा, भारूड, अभंग. तर ही अनंत फंदींची जी ही कविता आहे ही फटका या प्रकारातील आहे, त्यामुळे हा प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. फटका हा काव्य प्रकार यामध्ये आपल्याला पर्यायामध्ये दिलेला नाहीये, त्यामुळे हा प्रश्न रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न, सलील या शब्दाचा शब्द कोणता? लीलायुक्त, लीला सहित, लीलया, नीर. आणि सलील या शब्दाचा समानार्थी शब्द नीर असा होतो. नीर म्हणजेच पाणी, म्हणजेच सलील हा शब्द पाणी या शब्दाचा समानार्थी आहे. मग सलील हा नीर म्हणजेच पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. त्याचबरोबर पाणी या शब्दाला आणखीन काही समानार्थी शब्द आहेत, ते आहे जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, जीवन, त्यानंतर वारी, अंभ हे पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजेच समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर अलंकारिक शब्द, म्हणी, वाक्प्रचार यांचा अभ्यास आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, थंडी या नामासाठी योग्य विशेषण कोणते? मलूल, अलगद, गुलाबी, वेडी. आणि थंडी गुलाबी थंडी आपण असे म्हणतो, त्यामुळे गुलाबी हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ, रीती वर्तमानकाळ, रीती भविष्यकाळ, वर्तमानकाळ. आणि याचं योग्य उत्तर आहे रीती भूतकाळ. आपण काळांचे तीन प्रकार पाहिलेले आहेत, ते आहेत भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. मग त्याचे पण चार चार उपप्रकार आहेत. तर त्यामधील रीती भूतकाळ हा भूतकाळाचा एक उपप्रकार आहे. तर रीती भूतकाळ म्हणजे काय? भूतकाळात एखादी क्रिया सतत घडत होती हे सांगण्यासाठी रीती भूतकाळाचा वापर केला जातो. मग मधु लाडू खात असे म्हणजे ती लहानपणी कधीतरी खात असेल ते दाखवण्यासाठी किंवा ते सांगण्यासाठी रीती भूतकाळाचा वापर केलेला आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी उतार्यावर आधारित प्रश्न आहेत. आपण उतारा वाचूया. हुशार मुलं ही खरोखरच परमेश्वरी देणगी होय. अशा असामान्य मुलांना वाढवताना मिळणाऱ्या आनंदाची चव ही चाखल्याशिवाय नाही कळणार. म्हणूनच तुमची मुलं हुशार असेल तर अभिनंदन हो, पण अशा हुशार मुलांना वाढवताना समस्याच येत नाहीत अशा गैरसमजात मात्र राहू नका हं. उलट अशा मुलांना वाढवताना जरूर ती पथ्ये पाळली गेली नाही तर अशी मुलं अधिक समस्या निर्माण करून ठेवतात. तसेच बुद्धिवान आणि कल्पक मुलं ही आपली वैयक्तिकच नव्हे तर समाजाची, राष्ट्राची संपत्ती मानून त्यांची बुद्धिमत्ता व कल्पकता विकसित करणे हे पालक म्हणून आपलं सामाजिक कर्तव्य ठरत नाही काय? यावरती आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. चव चाखणे म्हणजे काय? तर खाऊन पाहणे, रुचकर वाटणे, अनुभव घेणे, तोंडाला पाणी सुटणे. या ठिकाणी हुशार मुलांच्या संदर्भामध्ये हा उतारा दिलेला आहे. त्याचबरोबर त्या आनंदाची चव चाखणे असा आपल्याला प्रश्न विचारलेला, आनंदाची चव चाखल्याशिवाय नाही कळणार हे या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी चव चाखणे म्हणजे खाऊन पाहणे या उतार्यामध्ये अभिप्रेत नाही, तर त्या गोष्टीचा अनुभव घेणे असा त्याचा अर्थ होतो. राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे? बुद्धिवान आणि कल्पक मुलांचा राष्ट्रीय संपत्ती म्हणून या उतार्यामध्ये उल्लेख केलेला आहे. उतार्यातून कोणाचे अभिनंदन केले आहे? हुशार मुलांचे, कल्पक व बुद्धिमान मुलांचे, पथ्य पाळणाऱ्या मुलांचे, हुशार मुलांच्या पालकांचे. आणि उत्तर आहे हुशार मुलांच्या पालकांचे उतार्यातून अभिनंदन केलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी या घटकावरील जे वेगवेगळ्या उपघटकांवर प्रश्न आलेले आहेत, मग त्यामध्ये विभक्ती प्रत्यय असतील, त्याचबरोबर प्रयोग असेल, समास असेल, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी असे वेगवेगळे जे घटक आहेत आपल्याला अभ्यासावयास दिलेले, त्या घटकांवर नेमके कसे प्रश्न विचारले आहेत हे पाहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 2018 सालची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत आणि त्यावर नेमके कसे प्रश्न विचारलेले आहेत. मग या प्रश्नपत्रिका ॲनालिसिसचा फायदा आपल्याला असा होतो की त्या त्या घटकांवरती आपल्याला भर देता येतो, तसेच आपल्याला नेमका अभ्यास कसा करायचा याची दिशा देखील आपल्याला मिळत असते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.